नमस्कार, मी मालवणी मेघा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण बेसनाचे लाडू कसे बनवूचे ते बघणार आहोत. अगदी मऊसूद आणि मस्त असे खाताना टाळ्यात पण न चिकटणारे बेसनाचे लाडू बनवूक पण एकदम सोपे आहोत आणि खाऊक पण एकदम चविष्ट लागतात. ते बघा किती मऊसूद असे हे बेसनाचे लाडू झालेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवूचे ते आज आपण बघणार आहोत. बघा किती मऊ आहेत, अगदी पटकन तुटलो म्हणजे तुमका कळत असत की किती मऊ झालेलो हा लाडू. दिसत पण किती सुंदर बघा आणि खूप चविष्ट असं ह्यो बेसनाचो लाडू लागता. दिवाळीच्या फराळामध्ये सर्वात गोड पदार्थ आवडतो तो म्हणजे बेसनाचो लाडू. तर बेसनाचो लाडू आता कसं बनवतो तो बघूया. त्यासाठी मी ते बेसन घेतलं आहे अर्धा किलो आणि पिठी साखर घेतलं आहे चारशे ग्राम आणि तूप घेतलेला हा अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो. तर त्याची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही पाहू शकता. आधी आपण बेसन भाजून घेऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, पॅन मी ठेवलं आहे किंवा कढई पण घेऊ शकता. जाड बुडाची अशी कढई घ्यावा, त्याच्यात बेसन भाजूक बरा पडता. कढईच घ्यावा, मग टोपात व्यवस्थित जमत नाही भाजू का, तर कढईमध्ये भाजायला व्यवस्थित जमता. आता बेसन आपण एकदम लो गॅसवरती भाजूची, म्हणजे अगदी कमी गॅस करून अगदी हलवत हलवत असे भाजूची बेसन. जेवढा बेसन चांगला भाजत तेवढा चव पण चांगली लागते आणि बाधत पण नाही. तर बेसनात आता ना अगदी थोडा थोडासा तूप घालायचा, एक एक चमचा आपलं तूप घालत जायचं आणि बेसन भाजत जायचं, म्हणजे बेसन व्यवस्थित भाजता थोड्या थोड्या तुपामुळे. आणि आपणाक अंदाज पण येता की बेसन तूप अगदी कमी जास्त होता की काय त्याचा पण अंदाज येता. तर बेसनाक अगदी मी सांगितलेल्या पद प्रमाणात लाडू बरोबर होतात. आता बघा अगदी एक एक चमचो मी जरासं भाजते, परत एक चमचा घालता, असं आपण बेसनामध्ये तूप घालत जायचा. म्हणजे अगदी जास्तच एकदम घातला आणि पातळ झालं तर परत बेस लाडू वळता येणार नाही, म्हणून अगदी थोडा थोडा आपण तूप घालायचा आणि लाडू असं बेसन आपलं भाजत जायचा. अगदी लो फ्लेमवरतीच आपल्या या बेसन अगदी ला थोडासा लालसर व्हायसर असं भाजायचं आहे. गॅस एकदम लो ठेवायची. आता बघा मी परत अजून एक तिसरं चमचा घालते, म्हणजे अजून थोडासा तूप बाकी आहे. आता आपण आपण नंतर थोड्याने घालायचा. आता जरी या मिश्रण असं कोरडा वाटत असला तरी नंतर अगदी थोड्या वेळाने या बेसन जा चण्याचं पीठ तर घी सोडीत जायचं आणि मग मिश्रण या पातळ होणार. म्हणून एक साथ असं नको की म्हणक नको की आधी तूप कमी आहे म्हणून अजून घालूया. तुम्ही जरा ह्याच्यापेक्षा अजून तूप घातलात तर लाडू वळता येणार नाही, एकदम वळले की लगेच बसतील, खाली बसतात ना तसे आकार येऊचो नाही, म्हणून अगदी थोडा थोडा तूप घालूनच नंतर बेसन भाजत जायचं आहे. तर बघा बेसन कसा मस्त भाजत येलेला आणि असं चमच्यानं असं त्याचे गुटळे जे झालेले आहेत तसे मोडत मोडत घ्यायचे, म्हणजे आपलं बेसनाचे लाडू मग एकदम मऊसूद होतात.
तर बघा आता बेसनाचा कलर चेंज झालेला तुमका दिसत असता. तर अजून आपणाक बराच वेळ भाजूचा. बेसन भाजूक अगदी लो गॅसवरती नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस मिनटं जातात. आता बेसन तुम्ही किती घेतलास त्या हिशोबाने जास्त वेळ पण लागू शकता. तर बेसनाचं बघा कलर पण किती मस्त झालेला. असंच आपणाक ना या चमच्यानं असा दाबत दाबत बेसन भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचे गुठळे पण मोडतात आणि बेसन पण सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जाता. अगदी लो फ्लेमवरती बघा बेसन कसं मस्त वास एवढं सुगंध असं मस्त दरवळता बेसनाचं, अगदी भाजल्यामुळे खमंग असं सुगंध पसरलेलो हा. असंच आपण बघा आता मिश्रण तुमका दिसत असत थोडा ओलसर व्हायच इलेला. अजून जसं जसं बेसन घी सोडीत जाय तसं तसं अजून ओलसर व्हायत. तर मी दाखवलेले रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलका लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नका. सोबतच ती बेल आयकन असतं ना बाजूका, त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकलं की लगेचच तुमका त्याची माहिती मिळत, पटकन तुमका बघता येतील. तर बघा पहिल्यापेक्षा आता बेसनाचं हे बघा किती पातळ व्हायचं चालला. असाच बेसन आपला अजून पातळ व्हायत जाणार आहे, त्यामुळे लगेच आधी तुम्ही कमी वाटलं म्हणून अजून तूप घालू नको. मी सांगितलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे, नाहीतर बेसन तुमचे बेसनाचे लाडू तुमचे फसतील. आणि बेसनाचं पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपणाक बेसन अगदी बा व्यवस्थित भाजून घ्यायचा, नाहीतर खाताना असं करकरीत पण बेसन लागता, म्हणून व्यवस्थित भाजलं गेला पाहिजे. तर बेसनाचं बघा आता कलर बघा लालसर थोडं वय दिलेलं, असाच आपणाक मस्त असा अजून भा-, बेसन भाजून घ्यायचा. मस्त मस्त रेसिपी मी तुमका सांगणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलका सबस्क्राईब करा. दिवाळीचं सगळं फराळ आपण कसं बनवायचं तो बघणारच आहोत. तर लाडू बन-, या आधी चकली पण कशी बनवायची बेस भाजणीची ती पण मी सांगलेली आहे, ती पण तुम्ही बनवा आणि मस्तपैकी या दिवाळीत नक्की बनवा आणि मस्त एन्जॉय करा. तर बेसन भाजत दिलेला थोडासा, त्यावेळेस ना थोडासा हातावर पाणी घ्यायचं एक छोटंसं चमचं, आणि असं थोडा थोडा शिंपडायचं, म्हणजे ना बेसनाचं असं दाणेदार बेसन तयार होतं. आणि जेव्हा आपण लाडू खाऊ तसं पीठ पीठ ना असं दाणेदार असे लाडू आपणाक लागतील. अगदी जास्त नाही, छोटेसे दोन चमचे फक्त पाणी घालायचा. आणि आता ह्या पाणी घातलेल्यामुळे आपणाक बेसन अजून दोन मिनटं भाजूचा, कारण पाणी घातलेल्याचं बे अंश पूर्ण निघून जाऊ कयो, म्हणून पुरा पाणी सुकसर आपण पाणी बेसन परत दोन मिनटं भाजून घेवायचं आहे. बेसनाचा कलर बघा मस्त लालसर वय दिलेलो, असंच बेसन भाजून घ्यावा एकदम लो फ्लेमवरती. टाईम लागता पण लाडू मस्त अगदी ल-, चविष्ट बनतं. बघा बेसन आपला दोन मिनटं होऊन गेलेला, परतवून झालेला. अगदी त्याच्यामध्ये आपण जो पाणी मारला होता, शिपकं मारलं होतं, तो पूर्णपणे निघून गेलेला आणि व्यवस्थित आपलं बेसन भाजून झालेला.
बेसनामध्ये तुमका आवडत असला असं तुम्ही थोडंसं रवो घातलास तरी चालत, सुरुवातीक जेव्हा आपण बेसन भाजतो तेव्हा. आता हे बेसन आपण एका परातीत काढून घ्यायचं, असे पसरट अशी परात वगैरे घ्यावा, त्याच्यात ह्या बेसन काढून असं पसरवून ठेवूचा आपणाक थोडासा थंड होईसर, कारण आपणाक ह्याच्यात साखर मिसळायची आहे, त्यामुळे बेसन व्यवस्थित थंड झाल्याशिवाय त्याच्यात साखर मिसळायची नाही, नाही तर साखर पूर्णपणे वितळून त्याच्यामध्ये लाडू जे आहेत ना ते थोडे कडक होती बेसनामुळे. तर आता हे सगळं मी बेसनाचं काढून घेते परातीत. बघा आता जर तुमका असं वाटत असलं की पातळ झालेला लाडू होचे नाही, पण बघा साखरेच्यामध्ये पिठी साखर घातली की लाडू कसे मस्त होतील ते बघा, अगदी गोल गरगरीत. आता हे आपण पूर्ण थंड होईसर वाट बघून घेऊया. बेसन बघा पहिल्यापेक्षा अजून थंड झाल्यावर पातळ झाला, मस्त अगदी बेसनाचे लाडू होणार. कलर पण बघा किती सुंदर येलेला, मस्त अगदी बेसनाचे लाडू मस्तच कलर येत. तर आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालूया. पिठी साखर अगदी पटकन तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतला असतं, त्यामुळे गुटुळे जास्त होत नाही. पावडर व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायच्या पा साखरेची साखरेची पावडरच घाला म्हणजे मस्त लाडू लागतात. आणि साखरेची पावडर अगदी थोडी थोडी घालून आपण मिक्स करून घेऊया, कारण एकत्र मिक्स करता येणार नाही. थोडी थोडी व्यवस्थित अगदी मिक्स करता येतात, त्यामुळे थोडी थोडीशी घालायची, मिक्स करायची, परत थोडी घालायची, असं करायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होता. पूर्ण बेसनामध्ये ला साखर व्यवस्थित मिक्स झाले की मस्त गोड एकसारखे सगळीकडे गोड होतं, गोडपणा येतात. आता हे सर्व थोडी थोडी मी बघा पिठी साखर घालीत मिक्स करते आणि थोडीशी आपण वेलची पावडर घालूया, म्हणजे त्याचं वेलचीचं सुगंध पण छान येत आणि स्वाद पण छान येत लाडवा. आता मी मिक्स करून घेते, हाताने मिक्स करून घेते, कारण आपण मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, त्यामुळे हाताने मिक्स करू काही एक प्रॉब्लेम नाही. हाताने मिक्स केल्यामुळे कसं व्यवस्थित मिक्स पण होता आणि आपणाक लाडू ओळख पण बरोबर जमतात आणि पटापट असं हातान जेवढं जमतं मिक्स करू तसं चमच्यान वगैरे जमत नाही, म्हणून बघा मस्त हाताने ह्या मिक्स करून घेत आहे. अशाच ना छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मस्त मस्त तुमका रेसिपी असे दाखवीन मी. तर बघा आता मस्त मिश्रण आपला मिक्स करून झालेला. आता थोडंसं छोटंसं आपला लाडवाचं आकार जेवढं असतं तेवढं थोडंसं घ्यायचं मिश्रण, असं गोल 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 फिरवायचं आणि बघा मस्त अगदी गोल गोल गरगरीत लाडू करून ठेवायचं. असं दोन हातावर धरून असं गोल गोल फिरवला, त्यामुळे काय होतं लाडवाक बघा शाईन बघा केवढी मस्त येतात, शायनिंग किती छान दिसतं बघा, अगदी लाडू असं चकाकता. या बघा किती मस्त लाडू चकाकता. तर यावर आता थोडंसं मी एक पिस्तं लावते आणि छोटंसं मनुका आवडत असला तर नाही लावलंच तरी चला, असं पण लाडू दिसतो खूप सुंदर दिसता.
ह्यो आपला बेसनाचो लाडू तयार झालेलो आहे. मस्त अगदी बेसनाचं दिसतं बघा किती सुंदर एकदम. तर असेच आपण लाडू पटापटा वळून घेऊया. आणि लाडू वळूचं काम पटापटा करूचं लागतं, कारण मग नंतर साखर घातल्यामुळे बेसन असं सुकत जातं, कोरडा होत जाता. तर अगदी थोडं थोडंसं छोटं छोटंसं गोळं घ्यावायचं आणि मस्त असं बेसनात एका लाडवाचा आकार द्यायचा, गोल असा आकार देऊन त्याच्यावरती मनुका लावला की सुंदर दिसता. दिसक बघा किती सुंदर दिसता, चवीक पण तेवढं चविष्ट असं ह्यो बेसनाचो लाडू झालेलो हा. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि एन्जॉय करा मस्त अगदी दिवाळीमध्ये. आणि माका सांगू विसरू नको तुमका ह्यो लाडू बेसनाचो कसं वाटलो तो. अशा छान छान रेसिपी आपण बघणारच आहोत यापुढे पण. तर ह्या दिवाळीत अगदी ह्यो बेसनाचो लाडू नक्की बनवा, तुमका सगळ्यांका आवडात आणि तुम्ही ज्यांका देशाल त्यांका पण सगळ्यांका आवडात. तुमका विचारतील पण लोक कसं बनवलास म्हणून. एवढं ह्यो मस्त लागतं, अगदी खाताना अजिबात टाळाक लागत नाही, कारण आपण याच्यात थोडंसं पाण्याचं शिपकं मारलं त्यामुळे ह्यो ना लाडू मस्त दाणेदार झालेलं. मी सांगितलेले टिप्स वापरून तुम्ही लाडू नक्की बनवून पहा आणि मग कमेंट्समध्ये सांगा की तुमका ह्यो बेसनाचो लाडू कसो वाटलो तो. अशाच मस्त मस्त मालवणी पद्धतीत आपण रेसिपी बघणारच आहोत यापुढे पण.